गोव्यातील भाजप सरकारमध्ये कला आणि संस्कृती खातं सांभाळणारे मंत्री गोविंद गावडे सातत्याने वादाच्या भोवऱ्यात अडकत असतात. त्यामुळे सरकारला कैचीत पकडण्यासाठी विरोधकांना आयतीच संधी मिळत असते. पण यावेळेस त्यांनी एका जाहीर सभेत अशी विधानं केली आहेत की त्यामुळं भाजप सरकारमध्ये नक्की काय चाललंय असा प्रश्न सामान्य गोवेकराला पडला आहे. फोंड्यातील राजीव गांधी कला मंदिरात 25 मे रोजी उटा या संघटनेच्या सहकार्यानं आदिवासी कल्याण खात्यानं प्रेरणा दिवस आयोजित केला होता. व्यासपीठावर कृषी मंत्री रवी नाईक हे देखील उपस्थित होते. याच कार्यक्रमात मंत्री गावडे यांनी भाजप सरकारवर इतकंच नव्हे तर आदिवासी कल्याण खातं सांभाळणारे मुख्यमंत्री डॉक्टर Pramod Sawant यांना त्यांनी चिमटे काढलेत. आजही प्रलंबित मागण्यांसाठी आदिवासी बांधवांना पाठपुरावा करावा लागतोय. खात्याचा कारभार कायद्याच्या चौकटीत राहून चालत असल्यामुळं त्यांच्या मागण्या पूर्ण होत नाहीयेत. जर कायद्याच्याच चौकटीत राहून खात्याचा कारभार चालवायचा असेल तर ते खातं बंद करणं योग्य ठरेल असं मत त्यांनी मांडलंय. त्याचबरोबर आमच्या वाटेला याल तर तुमची वाट लावू असा इशारा देखील त्यांनी दिलाय. काय म्हणालेत मंत्री गावडे, चला ऐकूया.
कायदे म्हणून हांवें म्हणिल्लें आशिल्लें की कायद्यांचेर बोट दवरून काणयो जर सांगपाच्यो जर आसा जाल्यार तें डिपार्टमेंट बंद जावप हें तितलेंच म्हत्वाचें आसा. कारण प्रत्येक वर्स येवन जर आमकां जर हांगसर उलोवचेंच पडलें आनी प्रत्येक वर्स जर तेच आज जर म्हजो प्रकाश बाब वेळीप त्याच विशयाचेर उलोवचो जर पडलो जाल्यार I think tribal लोक आपलो वेळ आज म्हाका दिसता खंय तरी वाया घालता. आनी म्हाका दिसता हो ट्रायबल प्रेरणा दिन मनोवपा खातीर आमकां सरकाराची गरज ना, डिपार्टमेंटाची गरज ना. अरे गोंयच्या आदिवासी समाजात जर 26-25 हजार जर लोक जमोवपाची कापस्ताद जर आसा जाल्यार ट्रायबल डिपार्टमेंटाक 2000 लोक जमोवपाक शकना. ही खरें म्हळ्यार एक शोकांतिका जावन आसा. म्हणजेच आज इतल्यो स्किमीचे आज हांगसर ह्यो समज 13,000 लोकांच्यो आज स्किमीचे ऑनलायन पोर्टलाचेर आयले. कितली भुरगीं ह्या सभाघरान उपस्थित आसा, कितल्यो मॅसेजी ह्यो ट्रायबल वेलफेअर डिपार्टमेंटान त्या भुरग्यांक धाडल्यो किंवा आज एज्युकेशन डिपार्टमेंटाक पत्र बरोवन त्या भुरग्यांक उपस्थित रावपा खातीर आज सांगलें. हें कोणाचें काम? हें काम एडमिनिस्ट्रेशनाचें, हें काम प्रशासनाचें. आनी हो ट्रायबल हो जो प्रेरणा दिन जो आसा पळय न्ही, खंयच्या तिथी प्रमाण येना बाबा आपल्याक ती याद बीन ना म्हणून सांगपाक. 25 मे फिक्स कॅलेंडर डे.
ज्या ह्या सगळ्या कर्मचाऱ्यांक आमी सगळ्यांच्या टॅक्स पेयर्साचो पयसो दिता, जर ह्या बारीकशा कार्यक्रमाचें नियोजन जर वेवस्थीत जर जावपाक जर शकना जाल्यार म्हाका दिसता प्रशासन खंय तरी आज डळमळलेलें आसा. आनी म्हणून एक गोश्ट सगळ्यांक सांगपाक सोदता की जे जे खातीर आमी नेमलेले आसा तेज्या खातीर काम करात. आमी कितें करतात, कोणाक तरी कॉन्ट्रॅक्टराच्यो फायली व्हरतात आनी श्रमशक्ती भवनाच्या सकल तांचे कडल्यान कितें घेवन तांकां फायली व्हरून दिवपाक, हें आमचें सद्या काम जाल्लें आहा. बरेचशे जाणांक खबर ना, आमकां ऑफिसान येयनासतना आमकां कांय कळना म्हणून. ह्या सगळ्यांनी पळोवन आज विचार करप हें तितलेंच म्हत्वाचें आसा. म्हजी खास करून ह्या खात्याक गोंयचे मुख्यमंत्री कितले डिपार्टमेंट पळयतलो, गोंयचे मुख्यमंत्र्यान एकदां सांगलें म्हणटकीर तें मुखार वचप जावप आसता. आज त्या खात्याची मुखेल्याची एक जबाबदारी आसता, सर ज्यो काही गोष्टी तुमी म्हाका सूचना केल्ली आसात ते आज जायना, तूं अमक्याक आपोवन हाड, तूं तमक्याक आपोवन हाड, ही त्या गोंयच्या मुख्यमंत्र्याक किंवा जो ट्रायबल वेलफेअर डिपार्टमेंट जो सांबाळता ही ताका सांगपाची गरज आसता. कितले फावटी सांगलां, आमी जेद्या वेळाचेर सांगता जेद्या वेळाचेर तेन्ना तो मिटींग आपयता आनी आमकां काणयो सांगता, वायट दिसता. पूण ह्या समाजान संघर्श केलो. आमचे आदरणीय रवीबाब नायक आसात, जांकां बारीक समाजाचो पुळको आसा. दीपक करमळकार आमकां व्हडली वळेरी सांगपाक लागलो की कुळ मुंडकार कायदो हे कसयले ते कसयले बिरून त्यो काणयो आतां सांगपाच्यो आमकां आयकुपाच्यो ना. दीपक बाब, आज आमकां कितें करपाची गरज आसा तर सगळ्यांनी एकठांय येवन हें जावपाक जाय, हे शिटकावणी सांगपाची गरज आसा. ते कायदे कोणीन केल्ले आसात, कायद्या खातीर आमी जावना, आमचे खातीर कायद्यान जाल्ले आसात. बदलयात कायदे, बदलयात. अरे कायदेच घेवन जर आमी जर वजें जर माथ्यार जर घेवन बसतले जाल्यार म्हाका दिसता आमी चेपतले. अरे म्हणूनच हांव इतलेंच सांगपाक सोदतां की तातूंतल्यान मार्ग काड, कायद्याचेर बोटां दाखोवं नाका. कायदे करपा खातीर आमी आसात हांगसर. कोण विरोध करता ते पळोवया मरे, कोणाचें पितळ उगडें करपा तें करुया मरे भितर. पूण सांगा कमिशनाच्या माध्यमांतल्यान, डिपार्टमेंटाच्या माध्यमांतल्यान, अरे म्हाका लज दिसता, म्हाका वायट दिसता आज जे आमचे कोण वाटेक येतले तेंचे आमी वाटूच लायतले. वेळ अजून गेल्लो ना, वेळ जेद्या वेळाचेर येतलो पळय न्ही.
तेन्ना वादळ सुद्दां आडोवपाक शकपाना. ह्या दृश्टिकोनांतल्यान प्रत्येकान काम करचें होच म्हजो निर्वाळीचो हांव सल्लो ह्या वेळाचेर दिता. खरें म्हळ्यार म्हाका वेगळें कितें उलोवपाक आशिल्लें, भुरग्यांक एक मोटिवेशन करपा खातीर येवपाक आशिल्लो, पूण प्रत्येक फावटी हांगा आयलो नंतर तकली सामकी बेजार जाता.
आता याविषयी तुमची काय प्रतिक्रिया आहे ती आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि गोव्यातील घडामोडी नेमकेपणानं जाणून घेण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.